नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Job आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आज आपण विषय बघणार आहोत की आपल्याला नोकरी मिळण्यासाठी swamisamarth महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये काय सेवा सांगितली जाते. असे बरेच कमेंट आले होते नोकरीविषयी की ताई नोकरीसाठी काही सेवा असेल तर त्याचा व्हिडिओ बनवा म्हणून. तर तो व्हिडिओ हा स्पेशल ज्यांची नोकरी लागण्याची इच्छा आहे किंवा जे नोकरीसाठी प्रयत्न करत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. सर्वप्रथम मला हे सगळ्यांना हे सांगायचं आहे की जर तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर आता हे स्पर्धेचं युग आहे. नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला अभ्यास हा करावाच लागणार आहे, मेहनत ही करावीच लागणार आहे. पण कारण अभ्यासाशिवाय आणि मेहनतीला किंवा अभ्यासाला पर्याय नाही. आजकाल सगळ्या क्षेत्रामध्ये स्पर्धा परीक्षा म्हणजे परीक्षेमार्फतच नोकरी लागत आहे, त्यामुळे अभ्यास हा जरूर करा आणि अगदी खूप खूप म्हणजे खूप कष्ट करा, खूप मेहनत करा, खूप अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही जी पण परीक्षा देणार आहात नोकरीसाठी ती तुमच्याकडून सहज क्रॅक होईल. पण त्यासोबतच जर आपल्याला आध्यात्मिक मार्गाचा आपल्याला सहारा घ्यायचा आहे, आपल्याला काही सेवा करायची आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कारण की परीक्षेमध्ये नुसतं ह्या सेवा करून आपल्याला काहीही सिद्ध होत नसतं. आपली सेवा, आपला अभ्यास, आपले कष्ट आणि सोबत आपल्या परमेश्वरांचा आशीर्वाद जे काही आपल्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी असतात त्या दूर करण्यासाठी आपल्याला सहाय्यभूत ठरत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नोकरी लागण्यासाठी काय सेवा करायची. आणखीन काही छोटे छोटे उपाय त्याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आहेत नोकरी संदर्भात, ते सर्व व्हिडिओ मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहेत, तुम्ही ते देखील करा. काही गुरुपुरुषामृताच्या दिवशी एकाच दिवशी करावयाची छोटीशी सोपीशी सेवा आहे, काही खूप सोप्या सोप्या सेवा आहे ज्या फक्त नोकरीसाठी आहेत, त्या देखील तुम्ही करून पहा. पण आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये ज्या सेवा सांगितल्या जातात त्याचंच चर्चा, तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर सर्वप्रथम कुठलीही सेवा करण्यासाठी म्हणजे तुम्ही कोणत्याही समस्येसाठी सेवा करा, ती सेवा ही संकल्पयुक्त करायलाच हवी. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही महाराजांची जर सेवा करता आहात किंवा कुठलीही संकल्पयुक्त सेवा करतात आहे तर तुम्ही देव आणि देव्हारा सर्वप्रथम चेक करून घ्या की तुमच्या देव्हाऱ्यामध्ये काही चूक तर नाही आहेत ना. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुठलीही संकल्पयुक्त सेवा करण्यासाठी किंवा कुठल्याही ध्येयप्राप्तीसाठी, जसं नोकरीविषयक आपल्याला सेवा करायची आहे तर त्यासाठी सेवा करताना सर्वप्रथम आपल्याला महाराजांची नित्यसेवा ही करायचीच आहे. आता नित्यसेवा काय आहे, तर नित्यसेवा आपल्याला करायची आहे श्री swamisamarth महाराजांचं चरित्र सारामृताची 3 अध्याय, क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी रोज करायच्या. 3 अध्याय म्हणजे आज आपण 3 अध्याय वाचले तर उद्या आपल्याला 4, 5, 6 वाचायचे, परवा 7, 8, 9, नंतर 10, 11, 12 अशा पद्धतीने आपल्याला क्रमशः 3 अध्याय आणि सोबत 11 माळी आपल्याला घ्यायची आहे. जर तुमच्याकडून एका बैठकीत होत नसेल तर तुम्ही अध्याय सकाळी वाचा, 11 माळी संध्याकाळी करा तुमच्या वेळेनुसार. पण 3 अध्याय 11 माळी एवढी सेवा करण्यासाठी 15 ते 20 मिनिटं एवढा फक्त वेळ लागतो, त्याच्या उपर तुम्हाला वेळ लागत नाही. ही झाली प्रथम सेवा. आणि ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची नाहीये. ही सेवा फक्त आपल्याला जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत आपली सुरू ठेवायची आहे. आणि संकल्पयुक्त सेवा काय करायची हे सांगतेच आहे पुढे. प्रथम आपल्याला स्वामींची नित्यसेवा सुरू ठेवायची आहे आणि प्रत्येक वेळेस नित्यसेवा करताना महाराजांना आपल्याला नोकरी लागण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला नोकरी लागेपर्यंत श्री सुक्तमचं दररोज वाचन करायचं आहे. श्री सुक्तम आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर श्री सुक्तमचं वाचन का करायचं? श्री सुक्तम आपण जर दररोज वाचलं तर आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे म्हणजे लक्ष्मी आगमनाचे जे योग असतात ते सहज संभवतात. आणि नोकरी लागणं म्हणजे लक्ष्मी येणं, आपल्या घरामध्ये धन, आपल्या घरामध्ये समृद्धी येणं हे होतं. त्यामुळे आपल्याला दररोज श्री सुक्तमचं वाचन करायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करायचं आहे. म्हणजे आपल्याला नुसतं लक्ष्मी मातेलाच आपल्या घरी आवाहन करायचं नाही, सोबत भगवान विष्णूंना म्हणजेच भगवान व्यंकटेश स्तोत्रामार्फत भगवान विष्णूंना आपल्याला आपल्या घरी दोघांनाही आमंत्रित करायचं आहे. तर ही जी सेवा आहे ही आपल्याला दररोज दररोज करायची आहे तुम्हाला नोकरी लागेपर्यंत. फक्त यामध्ये संकल्प करायचा नाही, तुम्हाला जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत ही सेवा करायची. आता ही सेवा झाल्यानंतर रात्री झोपताना झोपायच्या आधी हातपाय धुवायचे आणि कालभैरवाष्टक स्तोत्र हे रात्री झोपायच्या आधी एक उदबत्ती लावून कालभैरवाष्टक स्तोत्र आपल्याला न चुकता वाचायचं आहे. हे देखील संकल्पयुक्त नाही करायचं, ही दररोजची सेवा आहे. आणि फक्त ह्या सगळ्या संपूर्ण सेवा करताना आपल्याला खंड पडू द्यायचा नाही. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज खाण्याच्या आधी या सगळ्या संपूर्ण सेवा करून घ्या. आपण आता या सेवेसाठी आपण संकल्प नाही बोलला आहे, त्यामुळे तुम्हाला यामध्ये नॉनव्हेज न खाण्याचं असं बंधन काही पाळायचं काम नाही. पण जेव्हा आपण आता जे पुढे मी तुम्हाला संकल्पयुक्त सेवा सांगणार आहे त्यासाठी तुम्हाला नॉनव्हेज वगैरे सगळं बंद करून त्या संकल्पित सेवा पुढे करायच्या आहेत. तर ही दररोजची आपली सेवा आहे, 3 अध्याय 11 माळी नित्यसेवा. त्यानंतर श्रीसुक्तमचं, ते पण संस्कृत श्रीसुक्तम, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, आणि रात्री झोपायच्या आधी कालभैरवाष्टक स्तोत्र, हे संपूर्ण स्तोत्र आपल्या एवढं सेवा आपल्याला दिवसभर करायची आहे. आणि प्रत्येक सेवेच्या आधी आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे की मला नोकरी लागू द्या म्हणून, किंवा माझे नोकरी लागण्याच्या मार्गात जे काही अडथळे येत आहेत ते तुम्ही दूर करा, मी अभ्यास करतो आहे, प्रयत्न करतोय, माझ्या प्रयत्नांना यश द्या. ही झाली आपली आणि रोजची सेवा. आता या व्यतिरिक्त आपल्याला नोकरी लागण्यासाठी अतिशय श्रेष्ठ आणि 100% ज्याने आपल्याला फळ मिळतं म्हणजे मिळतंच ती सेवा आहे श्री गुरुचरित्राचं पारायण. आपल्याला नोकरी लागायच्या कालावधीमध्ये तुम्ही नोकरीचा अभ्यास करताय, तुमचे पेपर आहे, त्या कालावधीमध्ये पेपरच्या आधीपर्यंत तुम्हाला 3 गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करायचंय, ते पण संकल्पयुक्त 3 गुरुचरित्र संपूर्ण करायचंय. आता 3 गुरुचरित्र हे तुम्हाला 3 दिवसाचं पारायण नाही करायचं, तुम्हाला सप्ताह पारायण करायचं आहे 7 दिवसाचं, अगदी व्यवस्थित संकल्पयुक्त करून सर्व नियम अटी पाळून. आता गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला नॉनव्हेज कंप्लीट बंद असतं, ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं, त्याचप्रमाणे परांना आपल्याला घेता येत नाही. हे जे काही गुरुचरित्राचे नियम आहेत ते संपूर्ण नियम पाळून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे हे आपण याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेलाच आहे. तर तुम्हाला संकल्पित 3 गुरुचरित्राचं पारायण तुमच्या नोकरीसाठी करायचं आहे. तुम्ही एवढी सेवा तुम्ही करा, तुम्हाला 100% तुम्हाला यश तुम्हाला नक्की मिळेल. फक्त ही जी सेवा सांगितली आहेत ना, ह्या सगळ्या सेवा 100% फलद्रूप होणाऱ्या सेवा आहे. फक्त आपण विश्वासाने श्रद्धेने महाराजांवर संपूर्ण विश्वास ठेवून करायचे आहेत. आणि गुरुचरित्राचं पारायण ही जी सेवा आहे ही सेवा कधीही व्यर्थ ठरत नाही, हे मी तुम्हाला अगदी खात्रीनिशी सांगते. तर नोकरी संदर्भात काय सेवा करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. ज्यांना व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, असेच तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.